भरधाव कारच्या धडकेत दुचाकीस्वार ठार, म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. म्हसवड ते मायणी रस्त्यावर मसाईवाडी गावच्या हद्दीत शिवनेरी धाब्याजवळ भरधाव कारनं समोरून दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात दत्तात्रय किसन खाडे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार ढाकणी, तालुका माण, जिल्हा सातारा यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. दत्तात्रय खाडे हे बजाज प्लॅटिना मोटरसायकल एम एच अकरा बी क्यू एकोणऐंशी दहावरून म्हसवड इथून ढाकणी इथं घरी जात असताना हा अपघात झाला. समोरून येणाऱ्या महिंद्रा झायलो कार एम एच झिरो पाच बी जे तेरा चौदा चालक इलाउद्दीन नसरुद्दीन सय्यद, राहणार दिवड, तालुका माण यानं भरधाव व निष्काळजीपणाने वाहन चालवून मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत दत्तात्रय खाडे यांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी तुकाराम शंकर खाडे, वयवर्ष बासष्ट, राहणार ढाकणी यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गुन्हा रजिस्टर नंबर दोन ओब्लिक दोन हजार सव्वीस अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी तसेच मोटर वाहन अधिनियम कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ए ए वाघमोडे करत असून घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी भेट दिली आहे. Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.